तर मंडळी, पार्लमेंट स्क्वेअर तिथे होतो आपण, तिथून आपण रस्ता क्रॉस केला, त्याच्यानंतर आपण तिकडे त्या त्या दिशेने गेलो. तिथे आपण london eye आणि पाहिलं, बिग बेन पाहिली आणि त्याच्या समोरच्याच रस्त्यावरून आपण चालत जाणार आहोत पार आपण बकिंगहॅम पॅलेसकडे, की जिथे आपल्याला ऋषी सुनक यांचं घरसुद्धा ऑफिशियल ऑफिशियल निवासस्थान ऋषी सुनक यांचं. ह्या जर रस्त्याने तुम्ही चालत गेलात तर जर तुम्ही लंडन सिटी चालत एक्सप्लोअर करत आहात तर खूप साऱ्या गोष्टी तुम्ही बघू शकता. हे पहा मंडळी, लंडनचे phone box, telephone पॉ फोन बॉक्स. आणि ज्यावेळेला टुरिस्ट इथे व्हिजिट देण्यासाठी येतात त्यावेळेला आवर्जून इथे टेलिफोनच्या बॉक्सच्या बाहेर फोटो काढतात आणि ज्या वेळेला ते फोटो बाहेर काढतात त्यावेळेला नक्की आपल्याला माहिती आहे की हे टुरिस्ट आहेत. आणि हे हे पहा, फोटो काढण्याचा त्यांना इथं येऊन टेली टेलिफोन बॉक्सच्या आतमध्ये किंवा बाहेर उभं राहून फोटो काढण्याचा मोह इथे आलेल्या सर्वांनाच होतो. तर म्हणजे आपण निघालेलो आहोत बकिंगहॅम पॅलेसच्या दिशेने. तत्पूर्वी तुम्हाला इथे वॉरमध्ये, वर्ल्ड वॉरमध्ये जे लोक वारलेले होते, जे लोक श त्यांच्यासाठी हे बघा, हे स्तंभ उभा आहे. तर ह्या स्तंभ तर ह्या स्तंभाला the glorious dead स्तंभ असे सुद्धा म्हणतात पहा. आणि ह्या पहा मेट्रो पोलिसां पोलिसांच्या गाड्या उभ्या आहेत, कारण ऋषी सुनक यांचं घर जवळच आहे पहा. तर मंडळी, आपण निघालेले आहोत बकिंगहॅम पॅलेसच्या दिशेने आणि आपण आज लंडन सिटी एक्सप्लोअर करत आहोत पाये पायी पायी. तर पायाने ज्या आपण पायी ज्या वेळेला एक्सप्लोअर करतो एखादं ठिकाण, नवीन ठिकाण, त्यावेळेला खूप साऱ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात, एक्सप्लोअर करायला मिळतात. तेच आज आपण करतोय.
तर मंडळी, तुम्ही जर हा रोड पूर्ण असा पूर्ण असा कडे कडेपर्यंत चालत जर गेलात तुम्ही, हे पहा, पूर्ण असा जर त्या टोकापर्यंत जर तुम्ही गेलात तर तुम्हाला ट्रफाल्गर स्क्वेअर ट्रफाल्गर स्क्वेअरला तुम्ही जाऊन भेटाल. ट्रफाल्गर स्क्वेअर खूप सारे इव्हेंट तिथे होतात ट्रफाल्गर स्क्वेअरमध्ये. आपले खूप सारे व्हिडिओज आपण अपलोड केलेले आहेत, दिवाळीचे आहेत, वैसाखीचे आहेत, ईदचे आहेत, ते तिथेच ट्रफाल्गर स्क्वेअरला आपण गेलो होतो. तर ज्या वेळेला तुम्ही विक्टोरिया स्टेशनच्या स्टेशनला उतरणार मंडळी, त्यावेळेला पायाने तुम्ही कितीतरी एक्सप्लोअर करू शकता सिटी. म्हणजे एका दिवसामध्ये खूप सारे अट्रॅक्शन तुम्ही बघू शकता बघू शकता. पण जर तुम्हाला बसायचं असेल, लाईक लंडन आयवरती बर बसायचं असेल तर किंवा कुठल्याही अट्रॅक्शन तू जर तुम्हाला हे आतमध्ये जाऊन समजा पार्लमेंट आहे, तुम्हाला आतमध्ये जायचं असेल किंवा लंडन आयवरती बसायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला ऑनलाईन तिकीट पहिलीच बुक केलेली बुक करावी लागेल. हे पहा किंग्स गार्ड, हे पहा मंडळी.
Do you want to go?
Excuse me, sorry. हे पहा Kings.
I don't want in the picture.
Okay. हे आहेत किंग्सचे गार्ड. My Lord.
तर मंडळी तिकडे तुम्ही तिथपर्यंत चालत गेलात तर तुम्हाला ट्रफाल्गर स्क्वेअर दिसेल. तर आपण तिथे जात नाहीये, ति-, आपण ति-, तिथे जाण्याऐवजी आपण Buckingham पॅलेसला निघालेलो आहोत. तर आपण परत पाठीमागे फिरूया आता. मंडळी Buckingham पॅलेसला जाण्यासाठी आपण तर मंडळी आपण इथून जाणार आहोत. हे शॉर्टकट आहे Buckingham पॅलेसला जाण्याचं. हे पहा, हे किंग्सचे गार्ड्स आहेत. हे पहा फोटो काढण्यासाठी लोक. हे पहा लोक इथे फोटो काढण्यासाठी येत आहेत. किंग लंडनचं, लंडनमधील किंग क्वीन यांचं आकर्षण हे खूप वर्षानुवर्ष माणसाला अस-, आहेच आणि हे वर्षानुवर्ष आकर्षण आहे आणि अजूनही ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येतं. अजूनसुद्धा ते काही कमी झालेलं नाही, आकर्षण दिवसेंदिवस वाढतच आहे. पहा, हे पहा, जगभरातून लोक इथे लंडन पाहण्यासाठी, लंडन सिटी एक्सप्लोअर करण्यासाठी येतात. पहा, हे पहा मंडळी. आणि किंग्सचे गार्डसुद्धा त्या लो त्यांना हे, अ, मदत करतात, you know किंग्सचे गार्डसुद्धा त्यांना कॉपरेट करतात इनडायरेक्टली, इनडायरेक्टली फोटो काढण्यासाठी बरं का. तर आपण ह्या बिल्डिंगच्या एंट्रन्समधून आपण, अ, जाणार आहोत. आपण निघालेलो आहोत Buckingham पॅलेसच्या दिशेने. हे पहा मंडळी, आपण त्या गेटने चालत इथपर्यंत आलेलो आहोत. हे पहा, हे गेट आहे ज्यावेळेला किंगचं, किंगचं बर्थडे ज्यावेळेला सेलिब्रेट करतात त्यावेळेला इथे पहा या स्टेडियममध्ये असे लोक बसलेले असतात, किंग क्वीन आलेले असतात आणि इथे अशी, अ, सैनिकांची, अ, परेड होते. पहा, गार्ड्स परेड. तर आता आपण ह्या दिशेने निघालेलो आहोत. हे पहा मंडळी, आपण त्या दिशेने आलोय आणि हे पहा आपण त्या दिशेने जात आहोत, त्या दिशेने जात आहोत Buckingham पॅलेसच्या दिशेने.
हे पहा मंडळी, तिथून आपण चालत आलोय आणि आता आपण निघालेलो आहोत Buckingham पॅलेसच्या दिशेने. हा आहे Buckingham पॅलेसला जाण्या जाणारा रस्ता. तर म्हणजे Buckingham पॅलेसच्या जवळ खूप सारे पार्क्स आहेत. पहा, जेम्स पार्क आहे फेमस असं, ट्युलिप्स का फ्लावर्स तिथे खूप येतात. तर हा आहे मंडळी Buckingham पॅलेसला जाणारा रोड. हे पहा. तर म्हणजे आपण निघालेलो आहोत Buckingham पॅलेसच्या दिशेने. तर तर मंडळी, तुम्ही जर पायी पायी जर लंडन सिटी एक्सप एक्सप्लोर केली तर तुमचा ट्रॅव्हलचाही खर्च वाचतो. जेवण जर तुम्ही सँडविचेस वगैरे असे पॅक करून आणले तर खूप सारे पैसे तुमचे वाचले जातात. जर तुम्हाला चालण्याची आवड असेल मंडळी तर, आणि चालण्याची आवड असावी असावी मंडळी, कारण जर तुम्हाला तुम्हाला नवीन सिटी जर एक्सप्लोअर करायची असेल तर ती बसने किंवा असं कुठलंही ट्रान्सपोर्ट न वापरता जर तुम्ही पायाने एक्सप्लोअर केलीत तर तुम्ही ती छान एक्सप्लोअर करू शकता, सगळे साईट सीन्स, मेन अट्रॅक्शन्स बघू शकता आणि एन्जॉय करू शकता. तुम्हाला पाहिजे तितका वेळ तुम्ही पाहिजे त्या ठिकाणाला देऊ शकता, पाहू शकता. मन म्हणजे आपण ए एकदा एका सिटीला जर आपण भेट दिली तर आपण परत परत तिथे येत नाही, जात नाही तिथे आपण. तर म्हणून मला तरी पायी पायी जायला, पायी पायी सगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करायला खूप आवडतात. म्हणजे आपण निघालेलो आहोत Buckingham पॅलेसच्या दिशेने. हे पहा मंडळी, आज वेदर छान आहे. वेदर छान असल्यामुळे तुम्हाला पार्कमध्ये पार्कचं दृश्य पहा. पार्कमध्ये सुद्धा लोक एन्जॉय करतात. सनशाईन ह्या देशामध्ये खूप कमी असतं, त्यामुळे सनशाईनचा पूर्ण ज्या दिवशी सनशाईन असेल तो दिवस सोन्याहून पिवळा साजरा केला जातो इथे. आणि मिनिट आणि मिनिट त्या सूर्याचा, त्या सूर्यकिरणांचा कसा वापर करायचा बाहेर तो खूप चांगल्या पद्धतीने इथे केला जातो. हे पहा मंडळी, लंडन पोलीस असं घोड्यावरून सुद्धा जातात.
हे पहा, हा बकिंगहॅम पॅलेसला जाण्याचा रोड आहे. त्या रोडवरती असं गस्त घालण्यासाठी ह्या रोडवरती सिक्युरिटी सिक्युरिटी मेंटेन करण्यासाठी सुद्धा पोलीस असे घोड्यावरून जाताना आपल्याला दिसतात. पण हे लंडनमध्ये नॉर्मल आहे मंडळी, पोलीस घोड्यावरून सुद्धा जाताना तुम्हाला दिसतील. हा पहा मंडळी, खूप मोठ तुम्हाला हा जो ग्रुप दिसतोय तो म्हणजे परदेशातून लंडन सिटी एक्सप्लोर करण्यासाठी आलेले दिसते. पहा मंडळी, दरवर्षी लाखो करोडोनी लोक या देशा या सिटीला, ड्रीम सिटीला भेट देतात. हे पहा मंडळी, हा आहे बकिंगहॅम पॅलेसला जाण्याचा रोड. पण आपण रस्त्यावरून न चालता आपण फुटपाथ फुटपाथवरून चाललेलो आहोत. हे पहा मंडळी, जवळ आपण आलेलो आहोत बकिंगहॅम पॅलेसच्या. तर हे अजून एक पार्क आहे पहा पॅलेसच्या जवळ. आणि अजून थोडं एक पाच मिनिटाचं अंतर चालून गेलो की आपण बकिंगहॅम पॅलेस जवळ जाऊ. पहा मंडळी, बकिंगहॅम पॅलेसच्या जवळ आलेलो आहोत आपण.